नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. शिंदखेडा तालुक्यातील साळवे ग्रामपंचायतीच्या लाखो रुपयांचा भ्रष्टाचार उपसरपंच संतोष पाटील यांनी केला पर्दाफाश. धुळे जिल्हा परिषदेच्या पोटनिवडणुकीत निवडून आलेले नवनिर्वाचित बालकल्याण सभापती धरतीताई देवरे तर कृषी सभापती म्हणून संग्राम पाटील यांची झाली निवड. शिंदखेडा तालुक्यातील साळवे या गावाला ग्रामपंचायतीतील सरपंच व माजी आजी यांनी भ्रष्टाचार करण्याचा कळसच केला आहे. सरपंच इंदुबाई पुंडलिक फुलपगारे व ग्रामसेवक यांनी आतापर्यंत लाखो रुपयांचे ग्रामपंचायतीचा व्यापार करून भ्रष्टाचार करण्याचा मानस करून गावाची लाच वेशीला टांगली आहे. सरपंच होण्याअगोदर स्वतःचा संडास असणे आवश्यक असते, परंतु सरपंच यांच्या घराजवळ संडासाची फ्रेम बांधून संडासाचे 12,000 रुपये खोटे कागदपत्राच्या आधारे घेतले. तसेच सरपंच यांनी निचरा पाणी व संडासाची टाकी न करता खोल अशी ओपन टाकी केलेली आहे. संपूर्ण गावात सर्वे केला असता सांडपाणी वाहण्यासाठी लाखो रुपये पाईपलाईन मंजूर केले. गावात दाखविले, काही ठिकाणी बसविले आणि बाकी सर्व पाईप रोख विक्री केलेत. सांडपाणी वाहण्याचं सर्व गटारे तुडुंब भरून रस्त्याचा डाबा होऊन पिण्याच्या पाण्याच्या लाईनमध्ये जॉईन होऊन अक्षरशः किडे पडलेले दिसत आहे. सरपंच व ग्रामसेवक यांच्याकडे अनेक तक्रारी केल्यात, प्रत्यक्ष भेटले काही उपयोग होत नाही. उपसरपंच यांनी अनेक नाशिक विभागीय अधिकारी यांच्याकडे तशा तक्रारी केल्याने कुठला न्याय आहे? आजची चौकशी ग्रामस्थांची मागणीनुसार सर्व समस्या पूर्ण व्हाव्यात अशी सत्य चौकशी अहवाल द्यावा अशी ग्रामस्थांनी मागणी केली आहे. यावेळी तक्रारदार उपसरपंच संतोष भगवान पाटील, ममताताई गिरासे, वैशाली पाटील, भारती कोळी, रवींद्र जाधव, भूपेंद्र गिरासे, हिरालाल पाटील, देवीदास पाटील, प्रकाश पंडित बोरसे, भगवान गिरासे, अनिल माळी आदी ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.
कंत्राटदार का आपण हो?
पैसा खाई जातं कंत्राटदार, पैसा खाई जातं हो रावा दुधी नफा बरोबर आहे ना.
आजारी पडलंय आमचं.
आला होता सरपंच इथं?
काय आले नाही बघायला, पण आले नाही इथे.
किती महिने झाले बघायला?
3-4 महिन्यापासून तर जातोय त्यांच्याकडे. इथे ग्रामसेवकांना पण 2-3 वेळेस सांगायला गेलो, सदस्यांना सर्वांना सांगितलं, कोणी म्हणतात थांबा थांबा, असं करतात सगळेजण.
ग्रामपंचायतमध्ये आम्ही तक्रार दिली आहे या गटारीबद्दल. हो, बहुतेक लोक मी सांगणार दिलीप बोरसे, साळवेगाव ग्रामपंचायतला आम्ही तक्रारी दिल्या आहे भरपूर वेळा. आमच्या सदस्यांना मी सांगितलंय, कोणी दखल घेत नाही. आणि आज 4 महिन्यापासून असं आहे, सगळे आजारी सुद्धा पडताय लोक. इथे लहान लहान मुलं राहत आहे आजूबाजूला, ते खालचं घरी.
काय नाव ताई तुमचं?
ललिता रमेश.
हा, काय करता तुम्ही? गृहिणी आहे का? काय तुम्ही सांगाल की सरपंच उपसरपंच तुमच्या बाजूने तुमच्या गावाच्या विकासासाठी आहेत ते?
आहेत ना.
हा, सरपंच
आहेत, पण ते बाकी काही सुविधा आमच्यासारख्यांना भेटत नाही.
त्याचं काय बरेच दिवस झाले बिल काढून घेतलं सरपंचाने.
याला
काय सरपंच ग्रामसेवक जबाबदार आहे.
बघ मग
आम्ही आजारी पडतो, सर्दी खोकला बट हे साई घाण मुतेलो आटेच रास आमच्या तडे बिवार हा बट घाण येस तडे निघत पायपे आम्ही स्वतः टाकेली आहेत आडे. मग किती करू आम्ही माणूस म्हणा आजारी पडी गेला.
आपला स्वतःला पैसा ना खर्च.
हा, खर्च करायला आम्हाला काही ग्रामपंचायत नाही दिली.
20 वर्ष पहिले ना.
हा, 20 वर्ष 25 वर्ष.
लोकांना जनजागृती केली, त्यांचं जीवन स्वच्छता मोहीम राबवण्यासाठी पूर्ण जीवन व्यतीत झालं. आणि त्या माणसाचं ज्या ठिकाणी त्या माणसाचं पुतळा किंवा फोटो हे केलेलं आहे, बोर्ड लावलेलं आहे आणि त्या पुतळ्याजवळ एवढी घाण आहे, एवढी वाईट दुरावस्था ग्रामपंचायत करून ठेवलेली आहे. याला संबंधित ग्रामसेवक आणि सरपंच या गोष्टीला जबाबदार आहेत. गावाच्या स्वच्छतेकडे अजिबात लक्ष नाही या लोकांचं आणि त्यांचं वाईट परिस्थिती करून ठेवलेली आमची साळवे गावाची. अशी परिस्थिती कधीही नव्हती, पण या 3-3.5 वर्षाच्या कार्यकाळात अतिशय बोगस कारभार झालेला आहे. स्वच्छता नावाचं काहीच नाही, फक्त कागदावर स्वच्छता दिसते आणि पेपरवर पैसे लागतायत. अशी परिस्थिती आहे गावातली. कुठल्याही पद्धतीचं काही व्यवस्थित नाही आहे गावात. तर या थोर पुरुषाच्या ठिकाणी समोर जर अशी व्यवस्था असेल तर बाकीच्या गोष्टी बघून घ्यायच्या तुम्ही गावात कशा असतील. मंजूर झालं होतं मग ज्याची जागा आहे त्याची संबंधित आमच्याकडे आहे म्हणा.
राहू द्या हो, काय फरक मागे 2018-19 मध्ये आपले जयकुमार भाऊ, आपले स्थानिक आमदार व कामराज भाऊसाहेब, आपले कुसुमताई कामराज निकम, उपाध्यक्ष जिल्हा परिषद धुळे यांच्याकडनं आपल्या साळवे गावासाठी जनसुविधा योजनेअंतर्गत 5 लक्ष रुपये मंजूर झाले होते. आम्ही भरपूर मासिक सभेमध्ये भरपूर पाठपुरावा केला, पण सरपंच व ग्रामसेवक यांनी कुठलीही दखल घेतली नाही. आम्हाला परस्पर जागेचा वाद आहे असं आहे. आम्ही हे जागेचं जे शेतकऱ्याचं आहे त्याच्याकडनं संमतीपत्रसुद्धा आणलं होतं, तरी सरपंचाने तो निधी परत गेला, तरी बांधकाम केलं नाही. अशी दुर्दैवी अवस्था आहे आमची स्मशानभूमीची. ब्रिटिशकालीन स्मशानभूमी असून नंतर कुठल्याही प्रकारचा ग्रामपंचायतीने दखल घेतलेली नाही आहे.
बिल मिल जाएगी बराबर आहे.
मग बिल आहे ना आपला मध्ये जाऊन सरपंच इंदुबाई पुंडलिक फुलपगारे यांच्या स्वतःच्या मुलगीला वैयक्तिक लाभ दिलेला आहे. रेशन कार्ड एक असताना कुठल्याही प्रकारे आम्हाला न विचारता आणि परत ते घेतल्यानंतर त्यांनी आपल्या संजीवनी गणेश ठाकरे या नावाने घरकुल आहे आणि अशा प्रकारे घरकुल फायनल झालेले तुम्ही मध्ये येऊन पाहू शकता. याचा फायदा घेतलेला आहे यांनी. परत शौचालय नसताना शौचालयाचे 12,000 इकडे काढलेले आहेत.
सौ इंदुबाई पुंडलिक फुलपगारे यांच्याकडे आलो आहेत आणि ज्यावेळेस आपण ग्रामपंचायतमध्ये उमेदवारी अर्ज भरतो त्यावेळेस निकष लागता की संडास पाहिजे लाभार्थ्याला. आजपर्यंत यांच्याकडे संडास कुठल्याही प्रकारचा नाही आहे. अशा प्रकारचा संडास आहे, संडासचा वापर होत नाही. या ठिकाणी तुम्ही बघून घ्या चित्र. विद्यमान पंचायत समिती सदस्य, डेप्युटी सरपंच आणि गावातील सामाजिक कार्यकर्ता प्रकाश बोरसे या ठिकाणी आपल्याला या गोष्टींची वाचा फोडण्यासाठी उभा आहे. तर आपण प्रत्यक्ष या ठिकाणी बघू शकता, जवळून भांडे बघा.
पाणी सुद्धा नाही तिथं, दरवाजा नाही आहे.
गावात सध्या डेंग्यू, मलेरिया, टायफॉइड असे सदृश आजाराचं फार मोठं थैमान चालू आहे.
हॅलो,
आणि तिकडे सोसखड्डाही बघून घ्या, कुठल्याही प्रकारचा सोसखंड्यावर वरून काही नाही.
2 मिनिटं आधी फक्त.
अशा परिस्थितीमध्ये सरपंचाची जर कंडिशन अशी असेल तर गावातल्या काय गावाच्या लोकांना सुखसुविधा करू शकेल?
साहेब
तुम्ही जोरदार बोलू नका, मंजुरी बाकी बोला. मी नागरिक म्हणजे बोलायचं नाही, ग्रामपंचायत तुम्ही माहिती का?
भाई ते तिकडल्या साईडला यायला म्हणायला
हा, मग आपण मंजूर करताना
बरोबर, मग तिथे यायला पाहिजे ना, हरकत काय?
गट नंबर 47 जोडेल होता आणि तीच जागा मंजूर
नाही नाही, बाजूमा फॉरेस्टनी जागा आहे, फॉरेस्ट.
ऍडमिशन नाही का तुमले? पैसे शासन देत आहे तर बांधली का नाही?
एक मिनिट, कशा 25-15 मंजूर आहे का?
नाही, जिल्हा क्रीडा विभागात
एक एक जण बोला, थांबा, एक एक जण बोला पाहिजे, कारण की सरपंच हा लोकांतून निवडून आलेला आहे आणि लोकांची अपेक्षा पूर्ण जर होत नसतील या गोष्टीचा काही उपयोग नाही.
बांधली
यांना फक्त ग्रामसेवक आणि एका दोन व्यक्ती धरून चालायचं नाही.
होईल, त्यात काही डाऊट नाही. ओके, फक्त आता
याच्या निधीतून आपल्या गावाला एक सभागृह भेटलं होतं साहेब, त्याचं काम झालेलं आहे.
हां
त्यांनी तो निधी हॉल जे
हा HAL निधीला आहे, हां
ओझरला आहे साहेब, ते कितीच आहे मला अंदाजित रक्कम माहीत नाही साहेब.
हां
ते एका खाजगी प्रॉपर्टीवर घेतलेलं आहे, येणे झालेल्या प्रॉपर्टीवर ते बांधकाम झालेलं आहे.
आणि आज तगायत
ते सभागृह यांनी ग्रामपंचायतीने ताब्यात घेतलं का? आणि नसेल तर का घेतलं नाही?
आता त्याच्यात विषय.
तोच भगवान वाघ, साडवे गावाचा उपसरपंच आहे. आम्ही 2018मध्ये निवडून आलो. आमच्या भरघोस मताने आम्हाला गावाने निवडून दिलं. काही काळ आमचं व्यवस्थित चाललं. नंतर आम्हाला सरपंचाने विश्वासात घेतलं नाही. आम्ही 7 सदस्य त्या सरपंचाच्या विरोधात आहे. एक एक वर्षापर्यंत मासिक सभासुद्धा घेत नाही. ग्रामसेवकसुद्धा इथं निर्लज्ज आहे. आम्ही वेळोवेळी फोन लावला की या गल्लीत पाणी तुंबलं आहे, तिथं असं झालं आहे, कधी आमची दखल घेत नाही. कंटिन्यू या लोकांच्या तक्रारी माझ्यापर्यंत आलेल्या आहेत. मी त्यांना पण सांगितलं आहे आम्ही करू, पण सरपंच आणि ग्रामसेवक यांनी कुठल्या प्रकारे दखल घेत नाही, मनमानी करता. बऱ्याच कामांमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. थोड्या वेळातच आपले तालुक्याचे गट विकास अधिकारी येणार आहेत. आमची ग्रामपंचायतीची चौकशी आज त्यांनी लावलेली आहे. परत आम्हाला माहिती आहे आमचं गाव पूर्णपणे सहकार्य करतं आहे आम्हाला, या गोष्टीत काही शंकाच नाही. व्यवस्थित त्यांचा डहाळ काढला गेला नाही. आता या गल्लीमध्ये 14 अंतर्गत भूमिगत गटारचं काम झालेलं आहे. त्या कामाला जे पाईप लागणार होते, जी वस्तीचा विचार करून तेवढे टाकले गेले नाहीत, म्हणून काही ठिकाणी गटारी चोकअप होत आहेत. त्या ठिकाणी ग्रामपंचायतनी काहीतरी नवीन दुरुस्ती वगैरे करायला पाहिजे, या माझी एवढी इच्छा आहे. त्याचं काही बरेच दिवस झाले बिल काढून घेतलं सरपंचाने. सरपंच ग्रामसेवक जबाबदार आहे.
बघ सर, मी सर्वप्रथम तुमचे स्वागत करतो आमचे साडवे गावात, की आपले धुळे हे टीव्हीवाले मीडियावाले आमच्या गावात आले. सर्वप्रथम मी गावाच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने आपलं स्वागत करतो, कारण आम्ही बऱ्याच प्रयत्नानंतर बऱ्याच जणांना आता सर आपला गट विकास अधिकारी वगैरे ते पण येणार आहेत. मी साडवे गावाचा सामाजिक कार्यकर्ता तसेच आमचे तालुक्याचे पाणीदार नेते व विकासरत्न पुरुष आदरणीय जयकुमार भाऊ रावल यांच्या खंबीर समर्थक, तसेच सौ प्रमेलाबाई पंडित बोरसे माजी पंचायत समिती सदस्य, तसेच विद्यमान पंचायत समिती सदस्य श्री पंडित दिगंबर बोरसे आत्ताच नुकतेच आम्ही हातनूर गणातून निवडून आलेलो आहेत आणि लोकांचा विश्वास आहे, भरभरून मतं दिले आहेत लोकांनी. लोकांचा दृष्टिकोनच आहे की या लोकांकडनं विकास कामं होतील अशी लोकांची अपेक्षा आहे. विद्यमान पंचायत समिती सदस्य पंडित बोरसे यांच्या प्रतिनिधी या नात्याने मला तरी वाटतं की गावात फार मोठा भ्रष्टाचाराचे कामं चालू आहेत आणि या गोष्टीसाठी सरपंच आणि ग्रामसेवक तसेच त्यांना मदत करणारे गावातले जे माजी होते, इतर लोक जे आधी त्यांनी पद भूषवलेले आहेत, ते लोकांना असं वाटतंय की ही सत्ता जी आहे आमची आमची एक बँक आहे आणि या बँकेद्वारे नेहमीच आम्हाला पैसे मिळावे अशी त्यांची अपेक्षा आहे. म्हणून हा मिळून मिसळून यांचा कार्यक्रम चालू आहे. अशा भ्रष्ट लोकांना शिक्षा व्हावी आणि तुमचं काम तुम्ही मीडियाद्वारे, कारण की मीडिया आज हा तिसरा डोळा आहे म्हणतात ना, त्याद्वारे आमची तुम्हाला गावकऱ्यांच्या वतीने मी अशी अपेक्षा करू इच्छितो की आमच्या गावात जे भ्रष्टाचार झालेला आहे त्या भ्रष्टाचाराचा योग्य प्रकारे तुम्ही निपटारा करावो आणि जे दोषी लोक असतील त्यांना शासन व्हावं अशी माझी ग्रामस्थांच्या वतीने इच्छा आहे की आमच्या गावात चांगल्या प्रकारे जे कामं होतील पुढे भविष्यात, कारण की जर यांना आज आळा बसला तर भविष्यात आमचे गाव चांगलं राहील, आमच्या गावाचा विकास होईल आणि शासनाच्या ज्या योजना आहेत त्या आमच्या गावात चांगल्या प्रकारे राबवल्या जातील. या माध्यमासाठी आम्ही तुम्हाला आमंत्रित केलेलं आहे आणि अपेक्षा करतो आम्ही तुम्ही या गोष्टीची वाचा फोडाल. एवढं बोलून मी थांबतो.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.